Public Eye News seven चॅनलच्या माध्यमातून मी अनिल पुरंदरे, उत्तर मुंबई लोकसभा पक्ष संपर्क प्रमुख, शे शिंदे गट यांच्या माध्यमातून ग्राहक आणि ग्राहकांसाठीचे कायदे याचा थोडासा आपल्या सर्वांतर सर्व प्रेक्षकांना, प्रत्येक ग्राहकाला ही माहिती मिळावी या उद्दिष्टाने हे भाष्य करीत आहे. ग्राहक हा लहान मुलगा जन्माला येतो तेव्हापासून माणूस मरेपर्यंत हा ग्राहक असतो. प्रत्येक वेळेला अगदी शिशु वर्गापासून ते कॉलेज आणि कॉलेजपासून त्याच्या संसारी जीवनापर्यंत तो प्रत्येक वस्तू खरेदी करतो, सेवा उपलब्ध करून घेत असतो. यासाठी या ग्राहक हा नेम म्हटलं जातं, कस्टमर असं म्हटलं जातं. याच्यामध्ये महानगरपालिका आल्या, थोडक्यात बोलायचं सरकारी आणि निमसरकारी सेवा उपलब्ध करून घेणं, त्याचप्रमाणे एखाद्या किराणा मालाच्या दुकानातून माल विकत विकत घेणं, मॉलमध्ये जाऊन हा माल खरेदी करणं, ई कॉमर्सच्या माध्यमातून सध्या नवीन पद्धतीने ज्या पद्धतीने ई कॉमर्सची बाजारपेठ वाढत आहे त्या ई कॉमर्सच्या माध्यमातून देखील ऑनलाईन सामान मागवणं, ई एम आयवरती सामान घेणं असा प्रघात चालू असल्यामुळं आपण कस्टमर या नात्याने आणि ग्राहक या नात्याने आपल्याला ग्राहक संरक्षण कायदा काय आहे हे माहिती असणं हे प्रत्येक ग्राहकाला जरुरीचं आहे. आपलं फसवणूक होत असते, वजन मापात फसवणूक होत असते, लेबल लेबलवरची किंमत खोडून तिथे नवीन किंमत लिहिली जाते, एक्सपायरी डेट माल विकला जातो. तसंच आपण सेवा घेतो त्याच्यामध्ये आलं पाणी पुरवठा, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत यांच्या मार्फत होणारा पाणी पुरवठा, त्यांची बिलं, वीज म्हणजे इलेक्ट्रिसिटी ही कुठल्याही निमसरकारी, सरकारी, सा खाजगी ही आपल्याला सेवा पुरवत असते. याच्यामध्ये कधी कधी बिलं जास्त येतात आणि त्या बिलांवरनं अनेक तंटे निर्माण होतात. हे तंटे हे ग्राहक संरक्षण कक्षाच्या मार्फत सोडवले जातात. आपण वैद्यकीय सेवा घेतो, त्याच्यामध्ये डॉक्टर्स येतात. आपण कोर्टामध्ये जातो, खटले करतो, त्याच्यामध्ये वकील येतात. हे वकील, डॉक्टर्स आपल्यावरती अतोनात फीज लावतात. कधी कधी त्यातून आपल्याला जे फळ साध्य करायचं असतं, जे मिळवायचं असतं, ते न मिळवल्यामुळे आपला पैसा वाया जातो. अशा वेळेला ग्राहक संरक्षण कक्ष आपलं संरक्षण करू शकतो. तसंच खोट्या जाहिराती आहेत. टी व्हीवरती, पिक्चरच्या सिनेमा थिएटरमध्ये अनेक जाहिराती दाखवल्या जातात, ज्या उत्पादनं असतात त्या उत्पादनाचा काही उपयोग होत नाही. अशावरती ग्राहक संरक्षण कक्ष ही आपली भूमिका घेत असते. याच्यामध्ये अनेक प्रकारचे सेवा उपलब्ध आहेत. माझं मत आहे की जो ग्राहक, जो नागरिक हा प्रत्येक ग्राहकच आहे, त्या नागरिकांनी या सेवेचा पुरेपूर लाभ घ्यावा. म्हणून हा कायदा काय आहे हे सांगण्याचा आमचा प्रयास आहे. हा प्र हे सांगण्यासाठी, हे समजवण्यासाठी, समजून घे देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. या माध्यमातून प्रत्येक नागरिकानं शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाशी येऊन सदस्य व्हावं यासाठी आमचे सखोल प्रयत्न आहेत. त्या माध्यमातून आम्हाला नागरिकांची सेवा करता येईल. आणि कायदा काय आहे, हा भारतीय संविधानाने दिलेला कायदा आहे. इथे आपण आपल्या झालेल्या फसवणुकीचा आपल्याला आपल्याकडनं आपल्याला जो व्यापारी फसवतो किंवा सरकारी नोकर फसवतात त्याच्यासाठी अवेअरनेस म्हटला म्हणणं म्हणणं किंवा हा कायदा समजून घेऊन त्यातून आपलं आपण आपली फसवणूक होणार नाही आणि आपण त्यावरती त्या नियमाशी कठोर राहू, अशासाठी हा ग्राहक संरक्षण कक्ष हा शिवसेनेने निर्माण केलेला आहे. लोकांनी या माध्यमातून आमच्याशी संपर्क साधावा. आमच्या सर्व ठिकाणी शाखा आहेत. प्रत्येक शाखेमध्ये आमचा कक्षप्रमुख, उपकक्षप्रमुख आणि सा शाखा संपर्क प्रमुख या माध्यमातून ही सेवा देण्यात येते. आपण आता कायद्याकडे जाऊ. कायदा हा अठराशे एकोणीसशे शहाऐंशीला पहिल्यांदा ग्राहक संरक्षण कायदा हा भारतामध्ये आला. दोन हजार एकोणीसमध्ये हा कायदा नवीन स्वरूपात आणला, कारण दोन हजार एकोणीस नंतर आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून ई कॉमर्स यांचा समावेश झाला, त्यातून थेट विक्री झाली. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण ची स्थापना करण्यात आली. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसाठी कठोर नियम करण्यात आले. उत्पादन आणि दायित्व कठोर नियम करण्यात आले. आर्थिक अधिकार क्षेत्राबद्दल त्यांनी अनेक दायित्व करण्यात आले. विव विवादाचे निराकरण निराकरण करण्यासाठी, अधिक सुलभता आणण्यासाठी अनेक न्यायालयांची स्थापना झाली. आरोग्य व्यापार व्यवहार कमला कलमामध्ये काही नवीन कायदे करण्यात आले. आरोग्य करार, तर त्या आरोग्य करारामध्ये सर्वसाधारण जास्तीत जास्त प्रेग्नन्सी हा विषय येतो. त्या प्रेग्नन्सी विषयामध्ये आपण हल्ली नवीन हॉस्पिटलमध्ये नवीन पद्धतीने एक स्कीम काढण्यात आलेली आहे. तुमचं मूल जन्माला येईपर्यंत तुम्हाला पन्नास हजार, पंचवीस हजार, तीस हजार अशी रक्कम सांगितली जाते, ती रक्कम तुम्ही भरता. असे अनेक नियम याच्यामध्ये आहेत आणि ते नियमाला आपण ग्राहक म्हणून बळी पडत असतो आणि ते पडू नये म्हणून एक ग्राहक संरक्षण कक्ष कक्ष स्थापन करण्यात येतात. हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या म्हणजे केंद्रीय सर केंद्र सरकारमार्फत देखील चालवण्यात येतं. राज्यस्तरीयवरती आपल्याकडे महाराष्ट्र सरकार हे चालवतं. जिल्हा, तालुका आणि मोठी शहर या इथे यांची निवारण करण्यासाठी न्यायालयीन व्यवस्था देण्यात आलेली आहे. तीन सदस्यीय व जज या कमिटीवरती असतात. तिथे ग्राहकाला न्याय मिळतो, ग्राहकाला पेनल्टी सह न्याय मिळतो. म्हणजे त्याचं झालेलं नुकसान, त्याचा गेलेला वेळ हा संपूर्ण न्यायालय त्याला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो. मात्र यासाठी तुमच्याकडे तुम्ही घेतलेल्या मालाची पावती असणं गरजेचं आहे, तसे दस्तावेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते दस्तावेज तुम्ही न्यायालयामार्फत केस करू शकता. समोरच्या व्यापाराला, समोरच्या पब्लिक सेक्टरमधल्या कुठल्याही सेवा घेणाऱ्या से मा माध्यमाला सरकारी आणि निमसरकारी यांना दो दोघाही दोन दोन्ही बाजूच्या लोकांना तुम्ही डायरेक्ट न्यायालयात खेचू शकता. पण याच्यासाठी तुम्हाला ग्राहक संरक्षण कक्षाची मदत घ्यावी लागते, कारण प्रत्येकाला हे माहिती नाही की कुठे आपण आपली तक्रार नोंदवायची, तक्रार नोंदवल्यानंतर पुढे काय करायचं, तिथे आपल्या वतीने आपण वकील देऊ शकतो का, वकील न देता आपल्याला काय करावं लागेल, आपल्याकडे पैसा नसतो, ग्राहकाकडे काही काही ग्राहकांकडे पैसा नसतो. त्यासाठी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष आपले प्रतिनिधी तिथे नेमते, ते ग्राहकाच्या वतीने आपली केस लढते. अशा अनेक गोष्टी या ग्राहकांच्या माध्यमातून, ग्राहक संरक्षण कक्षाच्या माध्यमातून लोकांना पुरवण्यात येतात. आपण आता ग्राहक कोण, तर जी व्यक्ती मोबदला म्हणून कोणतीही वस्तू किंवा ख-, सेवा खरेदी करते, ज्याचे पैसे दिले गेले आहेत किंवा वचन दिलं आहे किंवा अंशतः दिलेलं आहे, अंशतः वचन दिलेलं आहे किंवा स्थगित पेमेंटच्या कोणत्याही प्रणाली अंतर्गत अशा वस्तू आणि सेवांचा लाभार्थी आणि कायद्याच्या अंतर्गत कोणतीही वस्तू खरेदी करते आणि कोणतीही सेवा भाड्याने घेते किंवा मिळवते या अभिव्यक्तींमध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यम किंवा टेलिशॉपिंग किंवा थेट विक्री किंवा बहुस्तरीय विपणनद्वारा ऑफलाईन किंवा ऑनलाईन व्यवहार समाविष्ट करण्यात आलेले आहेत. जे लोक ग्राहक बनण्यास पात्र नाही त्यांचीही व्याख्या कायदा करतो. त्यात समाविष्ट आहे जे लोक मोफत वस्तू मिळवतात, जे लोक मोफत सेवा उपलब्ध करून घेतात, जे लोक पुनर्विक्री किंवा कोणत्याही व्यावसायिक हेतून वस्तू मिळवतात, जे लोक कोणत्याही व्यावसायिक हेतूसाठी सेवेचा लाभ घेतात, सेवेच्या करारानुसार सेवेचा लाभ घेणारे लोक हे ग्राहक असू शकत नाही. ग्राहक कोण आणि ग्राहक कोण नाही त्याच्यावरती माहिती घेतली. पुढल्या भागामध्ये आपण ग्राहक कायदा काय, तो कसा अंमलात येतो आणि कुठे त्यावरती आपण म्हणजे आपण त्याबद्दलची अधिकाधिक माहिती पुढल्या भागात घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.